पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square foot फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
अलीकडे युवा पिढीमध्ये आत्महत्या करण्याचं प्रमाण दुर्दैवाने वाढलं आहे. अशीच एक दुर्दैवी आत्महत्येची घटना सिंधुदुर्ग जिल्ह्यात सावंतवाडी तालुक्यात समोर आली आहे. नेतर्डे खोलबागवाडी येथील महाविद्यालयातील एका तरुणीने गळफास घेऊन आत्महत्या केली. मयुरी आनंद परब असे या तरुणीचं नाव आहे. मृत तरुणी ही गोवा येथे 12वीत शिक्षण घेत होती. ही दुर्दैवी घटना रात्रीच्या सुमारास घडल्याचा प्राथमिक अंदाज आहे. काल शनिवारी सकाळी वडिलांच्या लक्षात ही बाब येताच त्यांनाही मोठा धक्का बसला. त्यांनी स्थानिकांच्या मदतीने तात्काळ तिला उपचारासाठी गोव्यात हलवलं. मात्र मयुरीचा त्यापूर्वीच मृत्यू झाला होता. बांदा पोलीस स्थानकात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली असून टोकाचं पाऊल उचलून आत्महत्या करण्याचं नेमकं कारण अद्याप समजू शकलं नाही. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार शुक्रवार दिनांक 5 डिसेंबर रात्री मयुरी आपल्या कुटुंबासोबत बांदा येथे श्री बांदेश्वर यात्रेसाठी आली होती. रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास ती वडिलांसोबत घरी परतली. त्यानंतर जेवण करून सर्वजण झोपी गेले. काल सकाळी शनिवारी सकाळच्या सुमारास तिचे वडील खोलीत गेले असता ती ओढणीच्या सहाय्याने गळफास घेतलेल्या स्थितीत आढळली. तिला तात्काळ कासरवर्णे गोवा येथील रुग्णालयात नेण्यात आलं. मात्र तेथील वैद्यकीय अधिकाऱ्याने तिला मृत घोषित केलं. घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक गजेंद्र पालवे तसेच पोलीस कर्मचारी सिद्धार्थ माळकर, टी. टी. कोळेकर, संगीता बुर्डेकर यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. आत्महत्येचं कारण अद्याप स्पष्ट झालं नसल्याचं पोलिसांनी सांगितलं आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जाते.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.